नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील घोटावडे या गावामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक अकरा एप्रिल रोजी भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचा मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. श्री हनुमान जयंती आणि रोकडेश्वर यात्रा उत्सवानिमित्त हे मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर आणि देखणं असं मैदान आयोजकांकडनं करण्यात आलं असून अतिशय सुंदर अशी बक्षीस रचना आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, हे मैदान कशा पद्धतीनं पार पाडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडनं जाणून घेणार आहोत. चला तर मग त्या ह्याला गाणी बंद करायला होतं, कुठे गाणी चालू आहेत? दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार, नितीन बेगडे.
दादा काय सांगाल, कशानिमित्त मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे,
हनुमान जयंतीनिमित्त व श्री श्री रोकडेश्वर महाराज यांच्या यात्रेनिमित्त हे मैदान आयोजन करण्यात आलेलं आहे.
किती तारखेला मैदान संपन्न होणार,
अकरा एप्रिलला हे मैदान संपन्न होणार आहे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशा पद्धतीनं मैदानाची तयारी सुरू आहे, कुठं संपन्न होणार आहे मैदान एक्झॅक्ट,
हे मैदान घोटावडे गाव, तालुका मुळशी, जिल्हा पुणे ह्या ठिकाणी संपन्न होत आहे.
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली दादा?
अंतिम टप्प्यात आलेली आहे, ती मै पूर्ण होऊन जाईल एक दोन दिवसात.
बरं, मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
प्रथम क्रमांकास एक लाख पन्नास हजार रुपये, द्वितीय क्रमांक नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, तृतीय क्रमांक अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, चतुर्थ क्रमांक सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, सहावा क्रमांक आपलं पंचम क्रमांक सहासष्ट हजार सहाशे सहासष्ट, सहावा क्रमांक पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि श शेवटचा सातवा क्रमांक चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस रुपये.
बरं, ऑनलाईन मैदानाची नोंद चालू आहे का?
हो, ऑनलाईन मैदानाची नोंद चालू झालेली आहे.
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून ऑनलाईन नोंदीच्या संदर्भामध्ये आणि सहभाग घेण्याच्या संदर्भामध्ये काय आव्हान कराल?
मी सगळ्यांना एवढीच विनंती करेल, सगळ्या सर्व गाडा मालक आणि शौकीनांना, की आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून ह्या यात्रेच्या मैदानाची शोभा वाढवावी.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार, माझं नाव संदीप बेगडे.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशा पद्धतीनं मैदान तयार करण्यात आलंय, किती दिवसापासून काम चालू आहे?
मैदानाचं काम साधारणतः एक पंधरा वीस दिवस झाले तयार केलेलं.
बरं
अजून थोडंसं एक दहा एक टक्के काम राहिलेलं आहे फक्त. पूर्ण मला मैदान उरकलेलं आहे.
बरं आता आपण वळूयात दादा मैदानाकडं. या मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत,
एकूण आठ फाटे आहे.
फाटीच्या आतातमधलं अंतर किती दादा?
आतातलं अंतर तेरा फूट आहे.
बरं, ओपनचा मैदान आहे त्याच्यामुळं पल्ला किती ठेवण्यात आला दादा?
साधारणतः नऊशे फूट पल्ला आहे.
बरं, खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
साधारणतः पंधरा ते वीस गट एवढी पूर्ण जागा आहे. चारशे ते पाचशे फूट मागं जागा शिल्लक आहे.
बरं, आणि निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा आहे?
निकाल रेषेच्या पुढं बी पाचशे सहाशे फूट जागा पूर्ण शिल्लक आहे.
त्याचबरोबर मैदानाच्या पूर्वेच्या कोपऱ्याला एका साईडला खड्डा एक, तर तिथं कसं नियोजन करण्यात आलेलं आहे,
ते तिथं पूर्ण मातीचा टेपो देऊन पूर्ण ते ट्रॉल्या लावून ते पॅक केलं जाणार आहे पूर्ण अख्खं.
काही अडचण राहणार नाही?
काही अडचण राहणार नाही आहे.
बरं, त्याचबरोबर समोर जे आपल्याला झाडं वगैरे दिसतात त्यांच्या तिथे कसं नियोजन केलं जाईल?
ते झाडं वगैरे काढून पूर्ण सपाट केलं जाणार आहे मैदान.
बरं. त्याचबरोबर दादा, खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, पट्टी आहे ना सुट्टीच्या ठिकाणी.
बरं. आता घोटावडे गावचं मैदान म्हटलं की जुनं पारंपरिक यात्रा उत्सवाचं मैदान आहे, रोकडेश्वराची यात्रा असते आणि मुळशी तालुका असेल, आजूबाजूच्या तालुक्यात तसेच विविध जिल्ह्यातून बैलगाडी मालक नेहमीच सहभागी होत असतात. तर काय आव्हान करताल यावर्षी मैदानाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना?
महाराष्ट्रात तमाम महाराष्ट्रातील बैलगाड्यांना एकच आव्हान करू शकतो की रोकडेश्वर उत्सवानिमित्त हे तिसरे पर्व आहे आमचे.
हां,
या तिसरे पर्वात आता सर्व गाडा मालकांनी उपस्थिती दाखवावी, कारण मैदान हे रीतसररित्या होणार आहे.
बरं.
महाराष्ट्राचे जे बैलगाडी संघटनेने नियम घालून दिले त्या नियमानुसारच होणार आहे. त्यामुळे सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावे आणि बैलगाडी संघटनेची शोभावाढ हीच नम्र विनंती.
रान कसं आहे, मा माती कशी मैदानात?
रान पूर्ण मातीचं रान आहे, म्हणजे खडा हा प्रकार नाही अजिबात, एकदम मऊ मऊ रा रान आहे, थोडासा कडक रान आहे काही मऊ ठिकाणी आहे.
बरं. हां,
ते पूर्ण रान बी पूर्ण रोलिंग बिलिंग करून पाणी बिणी मारून व्यवस्थित रान केलं जाणार आहे.
जो पल्ला आहे तो बरोबर परफेक्ट टेपने मोजून टाक,
हो, परफेक्ट टेपनी मोजून नऊशे फूट पल्ला केलेला आहे आम्ही, करेक्ट नऊशे फूट.
नऊशे फूट पल्ला घ्या. ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी या ठिकाणी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपस्थित असणार आहे का?
हो, पशुवैद्यकीय अधि अधिकारी बी उपस्थित राहणार आहे.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का दादा?
हो, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
मैदान गावापासून जवळ आहे पण शेतात आहे, त्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली का?
हो, टँकरची व्यवस्था पूर्ण केलेली आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टी आहे का?
हो, पट्टी आहे ना.
कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली खाली?
हो, वर दोन कॅमेरा, खाली बी कॅमेरा आहे.
दादा, खाली झेंडा पंच म्हणून कोण काम करणार आहे?
खाली झेंडा पंच म्हणून असे मुलांनी काम करणार आहे.
त्याचबरोबर मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
समालोचन सुनील मोरे सर पेडगाव, त्याच्यानंतर प्रवीण घाटे आणि मयूर तळेकरे.
बरं. आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरून होणार आहे?
लाईव्ह प्रक्षेपण एस टी सी लाईव्हवर आहे.
बरं. त्या सेमीफायनल आणि फायनलला ड्रोन ड्रोनचा उपयोगात आणला जाईल का?
हो, ड्रोन राहणार आहे. सेमी फायनल फायनलला ड्रोन उपयोगात आणणार आहे.
बरं. आता महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
सर्व चालक मालका एकच आवाहन करतो, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या बैलगाडी जे भरवले आहे रोकडेश्वर उत्सवानिमित्त याची शोभा वाढ हीच नम्र विनंती.
हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मुळशी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, या जे मुळशी तालुका महाराष्ट्र राज्य बैलगाडी संघटना व आमची मुळशी तालुका जी बैलगाडी संघटना आहे त्या संघटनेच्या पूर्ण नियमाटीनुसारच हे मैदान पूर्ण होणार आहे.
या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहे?
या ज्या मैदानामध्ये निकाली पंच जे म कमिटीची कमिटीने भरवले ते व मुळशी तालुका जी बैलगाडी संघटना पूर्ण बॉडी ती बॉडी ही पूर्ण या ठिकाणी पंचाचं पूर्ण काम पाहणार आहे.
हां, त्याचबरोबर दादा, आता आम्ही पाहायला गेलो महाराष्ट्रामध्ये तर शेवटचं बक्षीस एक लाखाला दहा हजार असतं किंवा अकरा हजार असतं. आपल्याकडं पाहायला गेलं तर पहिलं बक्षीस आहे एक लाख पन्नास हजार रुपये आणि जे शेवटचं बक्षीस आहे चव्वेचाळीस हजार रुपये. तर कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं? शेवटच्या बक्षिसामध्ये चांगली वाढ करण्यात आली, काय सांगाल त्याच्याविषयी?
कसं होतं आता प्रत्येकजण बक्ष बक्षीस एक लाख ठेवतो आणि शेवट परत दहा आणि अकरा सात आठ हजार ठेवतात. आता लांबून लांबून जे गाड्या येतात, बऱ्याच गाड्या येतात, सातारा येऊ आता आता आपल्याकडे नाशिकवाल्या बी गाड्या बऱ्याच यायला लागले. कमीत कमी जाण्या येण्याचा किंवा त्या गाडा मालकाचा खर्च तरी पूर्णपणे भागला पाहिजे. या हिशोबाने आम्ही शेवटचं बक्षीस चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस ठेवले की जेणेकरून येणारा पेरेकरी असो त्या मालकाचा, ज्या बैल बैलगाडी मालकाचा किंवा स्वतः मालक असो, तो बी जाताना आनंदात झाला, पण हीच आमची अपेक्षा आहे.
चालते, धन्यवाद दादा. आपल्या समोर होते अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष अजित शेठ बेगडे. अजित शेठ नमस्ते, काय सांगाल, ह्या वर्षी जुनं पारंपरिक घोटवड्याचं मैदान संपन्न होतंय, सुंदर असं आयोजन नियोजन करण्यात आले,
नमस्ते. मैदान अ, आमचं काही तिसरं पर्व आहे आणि तिन्ही वेळेस आम्ही एक चांगल्या चांगल्या बक्षिसात वाढ पण करतो आहे आणि ह्या वेळेस पण चांगलं नियोजन केलेलं आहे. फाट्या
काय सांगाल बक्षीस रचनेच्या विषयी, काय सांगाल?
बक्षीस आम्ही पहिल्या नंबरचं ठेवलं आहे एक लाख पन्नास हजार, दोन नंबरला आहे नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव, तीन नंबरला अठ्ठ्याऐंशी हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, चार नंबरला आहे सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर, पाच नंबरला आहे सहासष्ट हजार सहाशे सात सहासष्ट आणि अ, सात नंबरला सहा नंबरला आहे पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न आणि सात नंबरला आहे चव्वेचाळीस हजार चारशे चव्वेचाळीस.
बरं, आता आपण वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडे. हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन व अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य मुळशी तालुका यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हा या मैदान पूर्णपणे अखिल भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य यांनी दिलेल्या नियमानुसार हे मैदान पार पडेल.
या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
जो अवयव पुढे दिसेल त्या अवयवावरती निकाल दिला जाईल.
या मैदानामध्ये गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवर चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
ती गाडी बाद केली जाईल.
त्याचबरोबर ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटाचा कालावधी असेल आणि ऑब्जेक्शन सक्सेस झालं तर त्या चालकावरती काय कारवाई केली जाईल?
तीन गटाचा त्याला बॅन करता येईल, पूर्ण मैदानभर तर बॅन राहील.
हां, अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? त्या गाडीला रोख रक्कम मिळेल का?
निकालात ती पात्र ठरणार नाही आणि तिला ती काय असेल ते बक्षीस पण देण्यात नाही येणार.
त्याचबरोबर गटाला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असेल?
गटाला जर सन्मान गाड्या आल्या तर त्याला पुढं चाल दिली जाईल.
त्याचबरोबर जर सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा नियम असेल?
सेमी फायनलला जर सगट सेम गाड्या जर उतरल्या, समान गाड्या जर उतरल्या तर संगनमत झालं तर ठीक, नाही तर मग चिट्ट्यावरती काय असेल तो विषय केला जाईल.
हां, हे ओपनचं मैदान आहे त्यामुळे लॉबी टचचा निर्णय कसा असेल?
भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्य ज्यांनी दिलेल्या नियमानुसार जो आहे.
अ, मित्रांनो, जो आपल्या महा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे, लॉबी टचला निकाल आहे, मात्र लॉबीच्या बाहेर बैलाचा पाय अथवा गाडीचं चाक गेलं तर ती गाडी बाद राहील, अशाच पद्धतीचा निर्णय असेल ना?
हो, तसाच.
त्याचबरोबर खाली पट्टीच्या ठिकाणी कशी नियमावली असेल?
पटलं भारतीय बैलगाडा संघटना महाराष्ट्र राज्यात त्यांनी दिलेल्या नियमानुसार तो निर्णय दिला जाईल.
अ, मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहेत?
पलीकडनं शंभर टक्के, पूर्वेच्या साईडने शंभर टक्के बॅरिकेड आणि अलीकडं जे आहे तिथं चाळीस टक्के बॅरिकेड लावलं जाईल.
हां, पूर्वेच्या बाजूला शंभर टक्के का? हां, मैदानाचं एक्झॅक्ट लोकेशन काय, म्हणजे मैदानाच्या आजूबाजूला काय खून आहे का?
मैदानाच्या जवळच न्यू इंग्लिश स्कूल घोटवडे शाळा आहे, शाळेच्या समोर.
हां, म्हणजे शाळेच्या समोरच हे मैदान. बरं, म्हटलं तर कुठून कुठून कसं यायचं आहे मालकाने?
या मैदानात त्याचं म्हणलं तर शेळकेवाडी, शेळकेवाडीपासनं तिथं आपण कमान लावणार आहे, त्या कमानातनं पुढं तुम्हाला समोर लगेच कळेल.
हां, लोकेशन तुमच्यामार्फत व्हॉट्सॲप ग्रुपला टाकलं जाईल ना?
हो
त्याचबरोबर दादा, आपण पाहतोय तर महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी अवकाळी पाऊस हजेरी लावतोय, त्याच्यामुळे या मैदानाच्या संदर्भातल्या ज्या अपडेट आहेत त्या तुमच्यामार्फत, आयोजकांमार्फत बैलगाडी शर्यत क्षेत्रातले जे व्हॉट्सॲपचे ग्रुप आहेत यांच्या मार्फत वेळोवेळी दिले जातील का सगळे?
हो, दिले जातील.
बरोबर, मैदानामध्ये जे छोटे मोठे अडथळे त्रुटी आहेत त्या सगळे अडथळे त्रुटी हे मैदान सुरू होण्याच्या अगोदर सर्व ते योग्य त्या त्याची काळजी घेतली जाईल का?
हो, शंभर टक्के सगळं पूर्ण मैदानाच्या आधी दोन दिवस सगळं ओके असेल सगळे.
बरं, तुम्ही मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष आहात, या मैदानाचे आयोजक आहात, ग्रामस्थ आहात, तर सबंध महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मैदानाच्या संदर्भामध्ये?
या मैदानाच्या संदर्भात सर्वांना एकच आवाहन करेन की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने ही नोंद करून घ्या आणि या मैदानाचा आनंद घेण्यासाठी तुम्ही इथे या.